चार जागा कोणाला मिळाल्या, दोन जागा कोणाला मिळाल्या, आमच्यावर फरक काय पडणार आहे? महायुतीच्याच जागा जिंकल्या जाणार आहेत. ही जर काळ्या दगडावरची रेघ असेल तर काँग्रेसनं सहा जागा लढवाव्यात, अजून कोणी सहा जागा लढवाव्यात, अजून वाढवून घ्याव्यात 8-10 जागा. महायुतीवर अजिबात फरक पडणार नाही. कालचे महाविकास आघाडीचे 3-13 कसे झाले हे देखील काल आपण बघितलेले आहेत. पश्चिम बंगालमध्ये त्यांनी स्वतंत्र लढणार म्हणून सांगितलं. जे भारत जोडो पश्चिम बंगालमधनं जाणार होतं त्याची यत्किंचितही माहिती ममताताईंना दिली नाही, हे त्यांचं स्टेटमेंट होतं. आणि पंजाबची देखील पत्रकार परिषद आपण बघितलेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, माझं वारंवार जे सांगणं आहे, हे सगळं ठीक आहे, सहा जागांपैकी 4, 2, 3, 1, 5, 3, 2 खेळतील, तो सगळं ठीक आहे. मुद्दा असा आहे की माननीय नरेंद्र मोदींच्या समोर कॅन्डिडेट कोण आहे हे तर जाहीर करावं. महायुतीचा कॅन्डिडेट जाहीर झालाय की नाही? माननीय नरेंद्र मोदी. मग महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट कोण? वो कॅन्डिडेट शोधण्यामध्ये इतके दिवस गेले तर त्याचा प्रचार करायला अजून 5-7 वर्ष लागतील, तोपर्यंत निवडणुका होऊन जातील, परत मोदी साहेब पंतप्रधान होतील, ह्या सगळ्या प्रोसिजर त्याच्यामध्ये होणार आहेत. आणि भारत जोडोचा मागच्या 5 विधानसभेवर काय परिणाम झाला? काही झालं नाही. लहान मुलांमुळे धावलं, लहान मुलांमुळे समुद्रात उड्या मारल्या म्हणजे मतं मिळत नाही तो. याच्यासाठी जमिनीवर येऊन काम करावं लागतं आणि कुटुंबाच्या पलीकडे जाऊन आपण समाजकारणामध्ये आहेत म्हणजे ठीक आहे, आपण कुटुंबाचे वारसदार असतो, पण त्याच्यानंतर स्वतःचं पण काहीतरी कर्तृत्व लागतं ना. त्याच्यामुळं आणि तेच कदाचित मला असं वाटतं की ममता दिदींना कळलं असावं, अरविंद केजरीवालना कळलं असावं, आता नितीश कुमार साहेबांना पण बहुतेक कळलं असावं. ह्या सगळ्या गोष्टी होतात. थांबा, अजून भरपूर त्याच्यामध्ये मजा येणार आहे, तुम्हाला भरपूर बातम्या मिळणार आहेत, पण नरेंद्र मोदी साहेबच देशाचे पंतप्रधान होणार आहेत.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.